मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा एक व्हिडीओ सोशल मीडियावर सध्या व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये फडणवीस भारताच्या संविधानावर आमचा विश्वास नाही, संविधानाने तयार केलेल्या संस्थांवर आमचा विश्वास नाही असं म्हणताना दिसत आहेत. यंदाच्या हिवाळी अधिवेशनातील हा व्हिडिओ आहे. अवघ्या चौदा सेकंदाचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात शेअर करण्यात आला आहे. आता व्हिडिओ शेअर करणाऱ्या बारा सोशल अकाउंटवर सायबर सेलने गुन्हा दाखल केला आहे. फडणवीस यांच्या भाषणातील नेमके संवाद बाजूला ठेवून त्या आधारे खोटा व्हिडिओ तयार करण्यात आल्याचं सायबर पोलिसांचं म्हणणं आहे. पोलिसांच्या माहितीनुसार फडणवीस यांच्याबाबत समाजात गैरसमज निर्माण होऊ शकतो, एखाद्या गटाच्या भावना दुखावू शकतात, त्याचबरोबर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न देखील निर्माण होऊ शकतो, अशी तक्रार भाजपकडनं या व्हिडिओच्या विरोधात करण्यात आली आहे. भाजपच्या Twitter अकाउंटवरून देखील याबाबत खुलासा करण्यात आला आहे. देवेंद्र फडणवीस यांचा अर्धवट व्हिडिओ समोर आणल्याचं भाजपचं म्हणणं आहे. देवेंद्र फडणवीसांचा एकोणीस डिसेंबरचा हा व्हिडिओ असून सभागृहात अर्बन नक्षलवर बोलताना फडणवीस दिसत आहेत. अर्बन नक्षल भारताच्या संविधानाकडे कशा पद्धतीने पाहतात याबाबत फडणवीस बोलतायत. आता व्हायरल होत असलेला व्हिडिओ आणि संपूर्ण व्हिडिओ काय आहे ते पाहूयात.
भारताच्या संविधानावर आमचा विश्वास नाही, भारताने तयार केलेल्या लोकशाहीवर आमचा विश्वास नाही, भारतीय संविधानाने तयार केलेल्या कुठल्याही संस्थेवर आमचा विश्वास नाही आणि म्हणून आम्हाला पॅरलल राज्य तयार करायचं. मी नानाभाऊ भारत जोडो आंदोलनावर बोललो होतो, माझ्यावर काही लोकांनी टीका केली, आज पुराव्यासहित सांगतो. भारत जोडो आंदोलन जे काही भारत जोडो अभियान, आंदोलन वेगळं अभियान सन्माननीय नेते राहुल गांधीजींनी जे सुरू केलं, मी त्या ठिकाणी सांगितलं होतं की या अभियानात कोण आहे जरा बघा. या देशामध्ये आपण नक्षलवादाच्या विरुद्ध लढाई पुकारली. नक्षलवादी काय करतात? नक्षलवादी भारताच्या संविधानावर आमचा विश्वास नाही, भारताने तयार केलेल्या लोकशाहीवर आमचा विश्वास नाही, भारतीय संविधानाने तयार केलेल्या कुठल्याही संस्थेवर आमचा विश्वास नाही आणि म्हणून आम्हाला पॅरलल राज्य तयार करायचं आहे. आणि ज्यावेळी देशामध्ये या नक्षलवादाच्या विरुद्ध एक मोठी लढाई सुरू झाली आणि मोठ्या प्रमाणात आर्म नक्षलवादी हे संपायला लागले, नवीन भरती कमी व्हायला लागली, त्यावेळी हा जो काही नक्षलवाद आहे हा शहरांमध्ये सेफ हेवन शोधायला लागला.